नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये उदारीकरण म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहे. यामध्ये उदारीकरण अर्थ, इतिहास, कारणे, वैशिष्ट्ये, उद्दिष्टे, फायदे आणि तोटे या सर्व घटकावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा video B Com, B B A, M Com, M B A वाणिज्य विभागातील स्पर्धा परीक्षा, त्याचबरोबर C A, C S, SET, NET यासारख्या सर्व विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या घटकाला सुरुवात करूया. आजचा विषय उदारीकरण म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती. बघा, उदारीकरणाची संकल्पना आपण सुरुवातीला बघूयात. उदारीकरण म्हणजे सरकारने अर्थव्यवस्थेवर ठेवलेले बंधन, नियंत्रण, परवाने आणि नियम यामध्ये शिथिलता आणणे, ज्यामुळे खाजगी उद्योगांना अधिक स्वातंत्र्य मिळते. सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर अर्थव्यवस्थेवरील सरकारी नियंत्रण कमी करून उद्योग व्यवसायांना मोकळे राहू देणे म्हणजे उदारीकरण होय. म्हणजेच काय, सरकारच्या नियंत्रणाखाली असलेले काही उद्योग व्यवसाय हे खाजगी लोकांना वापरण्यासाठी देणे किंवा खाजगी लोकांना ते मोकळे करून देणे, याला आपण उदारीकरण असे म्हणतो. बघा, सरकारने अर्थव्यवस्थेवर ठेवलेले बंधन, नियंत्रण, परवाने आणि नियम यामध्ये शिथिलता आणणे म्हणजे उदारीकरण होय. उदारीकरण म्हणजे सरकारच्या नियंत्रणात असलेले नियम शिथिल करणे होय. खाजगी क्षेत्राला व उद्योगांना जास्त स्वातंत्र्य देणे, अर्थव्यवस्थेतील अडथळे दूर करून स्पर्धात्मक वातावरण निर्माण करणे म्हणजे उदारीकरण होय. त्यानंतर पुढे पहा, उदारीकरण काय केले जाते. सर्वात महत्त्वाचं पहिलं आहे अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी, त्याचबरोबर परकीय गुंतवणूक परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी, नवनवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी, बेरोजगारी कमी करण्यासाठी, उद्योग व्यवसायातील कार्यक्षमता वाढवणे, स्पर्धा वाढवून ग्राहकांना चांगल्या वस्तू कमी किमतीत मिळवून देण्यासाठी उदारीकरण केले जाते. आपण या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती न बघता फक्त थोडक्यात बेसिक माहिती या व्हिडिओमध्ये बघत आहे, त्यामुळे फक्त मुद्देसूद मांडणी आपल्यासमोर मी केलेली आहे. व्यवस्थित बघून घ्या. अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी, जी डी पी वाढवण्यासाठी उदारीकरण केले गेले.
परकीय देशातील लोकांचं गुंतवणूक आपल्या देशामध्ये व्हावी, आपल्या देशामध्ये जास्त परदेशी नागरिकांनी गुंतवणूक करावी व त्यांनी गुंतवणूक करावी आणि त्यांना आकर्षित करण्यासाठी उदारीकरण केले गेले. त्याचबरोबर नवीन नवीन जे टेक्नॉलॉजी आहेत ते आपल्या भारत देशामध्ये वापरण्यात यावेत यासाठी उदारीकरण केले गेले. त्याचबरोबर बेरोजगारी कमी करण्यासाठी बघा, जर उद्योगांची संख्या वाढली तर याचा अर्थ ऑटोमॅटिक लोकांना रोजगार मिळेल आणि त्याच रोजगारामुळे देशातील बेरोजगारांची संख्या कमी होईल. अशा पद्धतीनं या सर्व कारणामुळे उदारीकरण उदारीकरण केले गेले आहे. त्यानंतर भारतातील उदारीकरणाचा जो इतिहास आहे, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताची आर्थिक संकटाची परिस्थिती तेव्हा होती. पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव व तत्कालीन अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचे सुधारित कार्यक्रम एल पी जी धोरण त्यांनी सुरू केले. बघा, एल पी जी धोरण त्या काळामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव या साली स्वीकारलं गेलं, त्यालाच आपण नवीन आर्थिक धोरण असे म्हणतो. बघा, आपल्या देशाने नवीन आर्थिक धोरण कधी स्वीकारली तर चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आपल्या देशात एल पी जी धोरण स्वीकारले गेले. एकोणीसशे एक्क्याण्णव ला पंतप्रधान कोण होते तर पी व्ही नरसिंहराव हे पंतप्रधान होते आणि तेव्हाचे तत्कालीन अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग हे तत्कालीन अर्थमंत्री होते. आपल्याला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जेव्हा देशाने नवीन आर्थिक धोरण स्वीकारले त्यावेळी देशाचे पंतप्रधान कोण होते किंवा अर्थमंत्री कोण होते, असा प्रश्न आपल्याला विचारू शक विचारू शकतात. त्याचबरोबर डायरेक्ट एल पी जी धोरण कधी स्वीकारले गेले किंवा नवीन आर्थिक धोरण कधी स्वीकारले गेले असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे तारीख लक्षात ठेवा आणि या दोन्ही व्यक्तींचे नावं लक्षात ठेवा. पुढे पहा, उदारीकरणाची मुख्य वैशिष्ट्ये: परवाना राज हटवणे किंवा कमी करणे, औद्योगिक क्षेत्रात खाजगीकरणाला जास्त प्रोत्साहन देणे, परकीय गुंतवणूक नियमामध्ये शिथिलता आणणे, आयात निर्यात धोरण सुधारणा करणे, बँकिंग, विमा, दूरसंचार यासारखे क्षेत्र सर्वांसाठी खुले करणे, अशा प्रकारची मुख्य मुख्य वैशिष्ट्य आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर पुढे पहा, उद्योग व्यवसायातील कार्यक्षमता कशी वाढते? उदारीकरणामुळे उद्योग व्यवसायातील कार्यक्षमता कशी वाढते पहा. कमी कागदपत्रे, एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल, एखादा नवीन उद्योग सुरू करायचा असेल तर त्यासाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत ती कमी प्रमाणामध्ये, म्हणजे काय झाली, कागदांची संख्या या ठिकाणी कमी झाली, बरोबर आहे. म्हणजे कमी कागदपत्राच्या माध्यमातून आपण व्यवसाय उद्योग या ठिकाणी उभा राहू शकतो, उभा करू शकतो. त्यानंतर परवाने मिळवण्यासाठी कमी वेळ. बघा, कोणताही उद्योग व्यवसाय सुरू करत असेल तर त्यासाठी आपल्याला लायसन लागतो, परवाना लागतो संबंधित त्या त्या विभागातील. तर अशा लायसन्स किंवा परवाना मिळवून देण्यासाठीचा जो वेळ आहे तो वेळ कमी करण्यात आला. किचकट प्रक्रिया होती पूर्वी, तो किचकट प्रक्रिया आता सोप्या पद्धतीने पूर्ण करण्यात येते. त्याचबरोबर निर्णय प्रक्रियेला गती मिळाली. स्पर्धेमुळे दर्जा सुधारतो. बघा, जर स्पर्धा जास्त असेल व्यवसायामध्ये, दोन कंपन्या एकाच प्रकारच्या वस्तू तयार करत असतील तर त्या दोन्ही कंपन्या आपल्या वस्तू या अधिक क्वालिटीच्या कशा असतील याकडे जास्त लक्ष देतात आणि त्यामुळे जास्तीत जास्त दर्जेदार वस्तू लोकांना मिळतात. म्हणजे काय, स्पर्धेमुळे वस्तूंचा दर्जा सुधारतो, वस्तूंच्या किमती कमी राहतात, अनेक फायदे ग्राहकांना या ठिकाणी मिळतात. कंपन्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. बघा, जे काय नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहेत, नवीन तंत्रज्ञान आहेत, त्या तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी कंपन्या करतात. त्यानंतर पुढे पहा, उदारीकरणाचे काही उद्दिष्टे बघा. अर्थव्यवस्थेची वाढ वेगाने करणे, उद्योग व्यवसायामध्ये स्पर्धा वाढवणे. आता सांगितल्याप्रमाणे जर दोन कंपन्या एकाच वस्तूच्या एकाच प्रकारच्या वस्तू तयार करत असतील तर त्यामध्ये चांगल्या प्रतीच्या वस्तू तयार करण्यासाठी त्यांच्यामध्ये स्पर्धा लागते. त्याचबरोबर किंमत देखील त्या वस्तूंच्या कमी ठेवल्या जाऊ शकतात. बरोबर आहे. जागतिक बाजारामध्ये सहभाग वाढवणे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. बघा, साहजिकच आहे, जर उद्योग व्यवसायाची वाढ झाली, कंपन्यांची वाढ झाली तर आपल्या देशातील लोकांना लोकांना रोजगार मिळणार आहे आणि त्यामुळे लोकांना रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध होतील आणि बेरोजगारी आपोआप कमी होईल. आर्थिक स्थिरता व संतुलन राखणे. उदारीकरणामुळे झालेले बदल बघा कोणकोणते आहेत. I T क्षेत्र, दूरसंचार, बँकिंग क्षेत्रामध्ये मोठी प्रगती झालेली दिसून येते. परकीय कंपन्यांचा भारतामध्ये विस्तार आहे. खूप साऱ्या परकीय कंपन्या, फॉरेन कंपन्या आपल्या देशामध्ये आपल्याला आज या ठिकाणी बघायला मिळतात, ज्याला आपण एम एन सी असं म्हणतो. मल्टीनॅशनल कंपनी आपल्या देशामध्ये आहेत. खूप साऱ्या कंपन्या आहेत की जे आपल्या देशामध्ये या ठिकाणी मोठमोठ्या शहरामध्ये शहरामध्ये जसे की मुंबई, पुणे, बँगलोर, चेन्नई, कलकत्ता यासारख्या शहरामध्ये बाहेरच्या देशातील कंपन्यांचं विस्तार आपल्या देशामध्ये वाढलेला आहे. त्याचबरोबर बाजारपेठेतील स्पर्धेमुळे दर्जेदार वस्तू उपलब्ध होतात. खाजगी क्षेत्रामध्ये गुंतवणुकीत वाढ झाली आहे आणि रोजगाराच्या संधी वाढलेल्या आहेत. हे सर्व कशामुळे शक्य झाले? उदारीकरणामुळे झालेले हे सर्व बदल आहेत. त्यानंतर उदारीकरणाचे काही तोटे पाहूयात. लहान उद्योगावर मोठ्या कंपन्यांचे वर्चस्व वाढले. ग्रामीण भागातील आर्थिक असमानता वाढली. नोकरीतील असुरक्षितता आहे, कारण कंपन्या कधी बंद पडतात सांगता येत नाही, त्यामुळे अनेक लोकांना कामावरून काढून टाकलं जाऊ शकतं. त्याचबरोबर त्यांना परमनंट केलं जात नाही. बऱ्याचशा ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर कंपन्यामध्ये नोकरी उपलब्ध असतात. तर थोडक्यात काय, नोकरीमध्ये असुरक्षितता आहे. परकीय कंपन्यावर अवलंबून राहण्या राहण्याची जास्त शक्यता यामध्ये वर्तवली आहे. उदारीकरणाचे फायदे पहा. आर्थिक विकासाचा वेग वाढला, परकीय गुंतवणूक वाढली, ग्राहकांना दर्जेदार व स्वस्त पर्याय निर्माण झाले. बरोबर आहे, दर्जेदार वस्तू व त्याचबरोबर स्वस्त किमतीमध्ये वस्तू देखील निर्माण झाल्या. तंत्रज्ञानाचा प्रसार वाढला, जागतिक स्तरावर भारतीय कंपन्यांचे स्थान मजबूत झाले. तर अशा प्रकारचे फायदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता बघा, उदारीकरणाचा लोकांच्या जीवनावर झालेला परिणाम उदाहरणासहित आपण बघूयात. उदार उदारीकरण पूर्वी आणि उदारीकरणाच्या नंतर. बघा, उदारीकरणाच्या पूर्वी फोन नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारचे मोबाईल आपल्याकडे जास्त उपलब्ध नव्हते. पण उदारीकरणानंतर मात्र मोबाईलची संख्या वाढली, त्याचबरोबर स्वस्त इंटरनेट हे आपल्याला मिळालं. त्यानंतर बघा, महागड्या गाड्या होत्या पूर्वी, कमी तंत्रज्ञान, मर्यादित रोजगार, एक दोन कंपन्या हेच आपल्या देशामध्ये आपल्याला उपलब्ध होते. म्हणजे उदारीकरणाच्या पूर्वी मोबाईल जास्त व्यक्तीकडे नव्हते, फोन देखील जास्त घरामध्ये नव्हते. पण उदारीकरणाच्या नंतर स्वस्त इंटरनेट, मोबाईल सर्वांच्या हातात उपलब्ध झाले, विविध कंपन्यांमध्ये स्पर्धा वाढली, ऑनलाईन शॉपिंग तयार, जसं की अमेझॉन, फ्लिपकार्ट यासारखे जे काही मोठमोठ्या ऑनलाईन शॉपिंगच्या कंपन्या आहेत त्यांची संख्या वाढली. त्याचबरोबर नवीन रोजगार वाढले, I T, B P O, त्याचबरोबर नवीन नवीन जे काही लहान लहान उद्योग आहेत त्या उद्योग सुरू झाले आणि आपल्या देशातील लोकांना या ठिकाणी रोजगार देखील उपलब्ध झालं. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उदारीकरण म्हणजे काय या घटकावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही तिथेही आम्हाला जॉईन व्हा, जेणेकरून सर्व नोट्स, व्हिडिओज, अपडेट, स्पर्धा परीक्षा, जाहिराती, नोकर भरती सर्व माहिती आपल्याला या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.